अब्बाबा अब्बाबा वा. नामापरे तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको.
शांत शांत.
नाम संकीर्तन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंगबली की. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वर द्यावे अंजनी सुता, रामदूता प्रभंजना.
बसा.
बोल बजरंगबली की. धन्य धन्य अंजनीच्या सुता, नाव तुझे हनुमंता. जाने सीता शोध केली, राम सीता भेटवली, द्रोणागिरी आणेला, लक्ष्मण उठविला, ऐसा मारुती उपकारे, तुका लोळे चरणावरी. बोल बजरंगबली की. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की वंदे.
मातरम.
अवघा दुमदुमला लोहगाव, अवघाचे रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंगा. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा आहे माहित नाही. मांडीला मांडी लावून बसल्याने कुस्तीमय झाले. जर कुस्ती झाली मैदानात कुणीही पळत यायचं नाही, माती उडवायची नाही, विनंती.
लोंढे साहेब, लोंढे साहेब, तुम्ही जागा थांबा इथं.
कोणीही मध्ये यायचं नाही, माती उडवायची नाही, सगळ्यांना विनंती करतो मी.
शांतता.
हा, शांतता राखा, विनंती शब्द करतो, शांतता राखा, विनंती.
तुम्ही थांबा इथं थांबा.
शेवटची गोष्ट आहे. हो, तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो. एक हार से कोई फकीर नहीं बनता, एक जीत से सिकंदर भी नहीं बनता.
अय, बसा खाली.
अहो, तुम्हाला ही घेऊन पुढे जायचं असतंय सत्कार करायला पुन्हा. मग कुठं इथे येऊन काय करता तुम्ही? खाली जाऊ ना.
अय, बसा थोडं खाली बसा बरं इकडे समोरचे.
हा, बोलवू नका.
हे घेऊन फिरा की समोर असं.
पाठी मागच्याला बघू द्या.
पाठी मागच्याला बघू द्या. जनसागर, जनसागराचा महासागर झालेला आहे. मुंगेशिराला जागा नाही. हो, एकेरी पट. बाबा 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 बाबा. हो हो, आहे त्या पोझिशन मध्ये कुस्ती आत घ्या. आहे त्या पोझिशन मध्ये कुस्ती आत घ्यायची. हा, हो, पंचाचा निर्णय अखेरचा पंचाने सांगायचा आहे. चड्डी धरायची नाही, दोघांना सूचना, चड्डी धरायची नाही. तुम्ही धरली होती पवार, आता धरायची नाही चड्डी. कुस्ती करा.
हो.
हो, बसा खाली इकडं.
खाली बसा. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ भी नहीं होता यारो, उड़ान तो हौसलों से होती है. हौसले बुलंद रखना चाहिए.
लाईव्ह कार्यक्रम आहे, इकडं मोबाईल हातवरी करू नका इकडं.
हो, कार्यक्रम लाईव्ह आहे. Dhotre sir, Samrat Dhotre YouTube channel वरती कुस्ती लाईव्ह दिसायला लागली. सकाळी साडेबारा वाजल्यापासून लाईव्ह दाखवायला चालू आहे. मैदान यायच्या अगोदरपासून. हो, किल्ले तोडले. वा वा वा, वाजवा की टाळ्या. त्याला किल्ले तोडणे म्हणतात बरं का. किल्ले तोडणे ह्याला म्हणतात. किल्ले तोडून माऊली जमदाडे निघून गेला. हा, हो, बोलू नका विनंती. शेवटची कुस्ती, महान भारत केसरी विरुद्ध उत्तर महाराष्ट्र केसरी. चड्डी धरून दोघांना की कोल्हापूर दोघे. हो देशमुख साहेब, दोघांनाही चड्डी धरून देऊ जरा. मोठे पैलवान आहे दोघे, महाराष्ट्रामध्ये टॉप लेवलला आहे. उद्या सोलापूर जिल्ह्याची निवड चाचणी आहे. जिल्हा आणि सोलापूर शहर एकत्र निवड चाचणी आहे. हा माऊली जमदाडे सोलापूर जिल्ह्यातला, सिकंदर शेख सोलापूर जिल्ह्यातला, बालारबी शेख सोलापूर जिल्ह्यातला, गणेश जगताप सोलापूर जिल्ह्यातला, प्रकाश बनकर सोलापूर जिल्ह्यातला, दादा शेळके सोलापूर जिल्ह्यातला. अहो, कितीतरी पोरं टॉप लेवलची सोलापूर जिल्ह्यातली आहे. टॉप लेवलचे पैलवान भारतामध्ये. जो जीता वही सिकंदर गंगावेस तालमीतलाच आणि हा माऊली जमदाडे गंगावेस तालमीतलाच. प्रकाश बनकर गंगावेस तालीम कोल्हापूर. नऊ टायटल गदा आहेत गंगावेस तालमीला महाराष्ट्र केसरीच्या. बोलू नका विनंती. आणि ज्यांना बीपी शुगर आहे त्याने जागा सोडा. बीपी शुगर वाले. हा, आणि आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. खुणगाट बांधा. मी लोहगावच्या कुस्ती मैदानाला गेलो आणि मनामध्ये खुणगाट बांधली, माझ्या सुद्धा घरात एखादा तयार करणार म्हणा. कुणावरती हात उचलण्यासाठी नाही, उचललेला हात वरच्यावर झेलण्यासाठी करा. हा घरात तयार करायचा कार्यक्रम आहे, करमणुकीचा कार्यक्रम म्हणून बघून जाऊ नका. शबास. गर्दन खेच, पंजे की पकड. आता भातल्या ते बाण दाखवा. आता कुछ करिए.
माणसाला जर चमकायचा असेल तर स्वतःचा प्रकाश आणि झळकायचा असेल तर स्वतःचा तेज निर्माण करावा लागतो.
धोत्रे सर, जाता जाता सूचना भोजनाची.
बोला. हा, दीड क्विंटल त्या ठिकाणी खिचडी करण्यात आली आहे प्राथमिक शाळेमध्ये. सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्या. कुस्ती करा, डोक्याला डोका लावून कुस्ती होत नाही. टाइम लावलेला आहे. बघूया आता कुस्ती किती मिनिटात होते ते. वा वा, शबास शबास. काय कुस्ती आहे बघा, काय पोर आहे ती. अहिल्यानगर विरुद्ध सोलापूर. इन सर्व्हिसला आहे हा योगेश पवार, सर्व्हिसला आहे. बोलू नका शबास आहे, विनंती आहे, बोलू नका. एक ऐतिहासिक कुस्ती आहे. आवाज का कमी झाला? हो हो, सखाराम देशमुख साहेब.
लोंढे लोंढे साहेब इकडे या. पुढे आहे साऊंडच्या
हो, हा
पाठीमागे पोरं घे. लोंढे साहेब साऊंडच्या मागे या.
हा, साऊंडच्या मागं कोणी तर पिन काढले का काय?
साऊंडवर जाऊ नका की वरी.
आवाज कमी झाला साऊंडचा. हो, गर्दान खेळ चाललाय, पंजे की पकड झालेली आहे. आता भात्यातले बाण काढा. दहा नोव्हेंबर एकोणीसशे दहा ला गामा जगज्जेता झाला. पोलंडच्या झिबिस्कोला बेचाळीस सेकंदात चित केला गामाला. गामाची खासियत होती आकडेराव. दोन हजार बाराचा लंडनचा लंडन ऑलिम्पिकचा ब्रॉन्झ पदक घेतला योगेश दत्ता सिकंदर. त्याची खासियत एक चाक आणि समोरून झोळी, एक चाक समोरून झोळी, त्याची खासियत. आपली खासियत दाखवा. आणि ह्या दोघांची खासियत दोघांना माहिती आहे, म्हणून तर अंदाज घेऊन जपून कुस्ती चालू आहे. धोका पकडायला तयार नाही, धोका द्यायला तयार नाही. कुस्ती निकाली होणार आहे आणि निकाली कुस्ती झाल्यानंतर मैदानात कोणी घुसू नका, येऊ नका. हा काट्या निवारण. शाबास. हो हो, आगे बढ़कर कुस्ती करे, कुस्ती करा. दोघांना सूचना, दोन लाख रुपये मानाची चांदीची गदा मैदानात खेळायला लागली. श्री संत हरिबाबा महाराज केसरी दोन हजार पंचवीस लोहगाव. काय पट्टा चमकायला लागलाय. हो, शाबास शाबास.
एवढे टॉप लेवलचे पैलवान आपल्याला मिळत नव्हते, कारण महाराष्ट्र केसरी एकोणतीस तारखेपासून सुरू आहे. बऱ्याच पैलवानांना फोन केला पण पैलवान मिळेल नाहीत महाराष्ट्र केसरीमुळं. ज्या ज्या ठिकाणी तालुक्याच्या चाचण्या चालू झाल्या, जिल्ह्याच्या चाचण्या चालू झाल्या, प्रत्येक जिल्ह्याच्या चाचण्या सुरू आहेत. आणि दोन फेब्रुवारीला कळणार आहे सत्तेचाळीसावा महाराष्ट्र केसरी कोण होणार, याचा फैसला लागणार आहे. अहिल्यानगरमध्ये तयारी केलेली आहे. हो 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 वा हो आत घ्या. गुणावरती कुस्ती गेली, नियमानं कुस्ती बांधली. वा शाबास शाबास शाबास. हो हो हो. आणि माऊली जमदाडेला पॉईंट घेतलेला आहे आणि संत हरी बाबा केसरीचा मानकरी झाला. दोन हजार.